नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक 18 डिसेंबर 2025चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज अहिल्यानगर येथे लाल कांद्याच्या एकूण 89,528 आणि गावरान कांद्याच्या एकूण 65,153 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. लाल कांद्यामध्ये 1 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 2100 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर 2 नंबर क्वालिटीचा कांदा 1200 रुपयांपासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 3 नंबर क्वालिटीचे लाल कांदे 500 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि 4 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 200 रुपयांपासून 500 रुपये क्विंटलपर्यंत आज अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच 1 नंबर क्वालिटीचा गावरान कांदा 2000 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1100 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. 3 नंबर क्वालिटीचे गावरान कांदे 400 रुपयांपासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि 4 नंबर क्वालिटीचा कांदा 200 रुपयांपासून 400 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.